ताडोबाच्या जंगलात एक सुंदर अशी देखणी हरीण मऊ मऊ गवत खात होती. तेव्हा एक अस्वल मामा आणि एक लांडगोबा तिथे आले. त्यांनी बघितलं, अरे एकमेकांना दोघे काय म्हणाली, अरे किती छान सुंदर हरण आहे, मांस तर हिचं किती छान असेल, आपण त्याची शिकार करूया. दोघे एकमेकांना म्हणाले, होय करूया. मग लांडगोबा काय म्हणाले, जो आधी शिकार करेल त्याची शिकार होईल. ठीक आहे. मग दोघे पळत पळत निघाले. त्यांना बघून ते हरण घाबरलं आणि हरणही पळायला लागले. पण शेवटी झडप घालून अस्वल मामानी ते हरिण पकडलं आणि लांडगोबांनी जखमी केलं. मग लांडगोबा काय म्हणाले, मी हरण जखमी केले, माझी शिकार आहे. लांडगोबा म्हणाले, नाही, मी आधी पकडले, माझी शिकार आहे. तुझी माझी तुझी माझी असे करत दोघे भांडायला लागले. अगदी भांडण दोघांचं विकोबाला केलं. आता काय करायचं? तर ह्या दोघांचे भांडण झाडाजवळ एक वाघोबा बघत बसले होते. ते काय म्हणाले, अरे आयती संधी आहे आता ह्यांची भांडणं मिटवायला आणि आपली शिकार साधायला. म्हणून वाघोबा तिथे गेले आणि काय म्हणाले, अरे मित्रांनो, असे भांडताय का, काय झालं? मग अस्वल मामा म्हणाले, हे बघ वाघोबा, मी आधी हरणाला या पकडले, त्यामुळे शिकार माझी आहे. लांडगोबा काय म्हणाले, नाही, मी त्याला मारले, शिकार माझी आहे, असे दोघे म्हणायला लागले. वाघोबा काय म्हणाले, अरे मित्रांनो, कशाला भांडताय, तुम्हाला एक युक्ती सांगतो मी. तुम्ही असे करा, आपल्या जंगलात नदी आहे का नाही, त्या नदीला एक फेरी मारून या. दोघात जो लवकर येईल फेरी मारून त्याचीही शिकार. ठीक आहे. मग अस्वल मामा आणि लांडगोबा त्यांनी हे सल्ला वाघोबाचा मानला, त्यांना तो पटला आणि ते फेरी मारायला नदीला गेले. तेवढ्यात ह्या वाघोबानी अर्धी शिकार खाऊन टाकली. मग थोड्या वेळानं लांडगोबा आले. अर्धी शिकार बघून म्हणाले, अरे वाघोबा, अर्धी शिकार काय झाली यातली? तेव्हा वाघोबा काय म्हणाले, अरे अस्वल मामा आले, ते म्हणाले मी पहिल्यांदा आले, माझी शिकार आहे, मग ते अर्धी खाऊन गेले. मग लांडगोबा म्हणाले, हे असं कधीही होणार नाही, तो पहिला नाही आलेला, मी पहिला आलोय, माझ्याशी डाव खेळतोस काय? असे म्हणून लांडगोबा त्याला मारायला निघून गेले. लांडगोबा निघून गेल्या अस्वल मामा आले, ते पहिल्यांदाच आले होते, पण वाघोबा खोटे बोलले होते.
अस्वल मामा आले आणि त्यांनी पण अर्धी शिकार बघितली आणि म्हणाले, अरे वाघोबा, अर्धी शिकार काय झाली यातली? अरे अस्वल मामा, लांडगोबा आला होता, तो म्हणाला मी पहिल्यांदा आले म्हणून त्याने अर्धी शिकार खाल्ली. मग अस्वल मामा काय म्हणाले, नाही नाही, तो आधी नाही, मी आधी आलोय आणि असं हो होता कामा नये. लांडगोबा मित्राने मला धोका दिलाय, त्याला आता मी जिवंत ठेवणार नाही, कुठाही शोधून त्याला मी बदडून काढणार. असे म्हणून अस्वल मामा मी लांडगोबाला शोधायला गेले. मग दोघे एके ठिकाणीच भेटले आणि दोघांनी एकमेकांना मारायला सुरुवात केली. लांडगोबा म्हणाले, माझी शिकार असताना तू माझी म्हणालास, मी आधी नदीचे नदीला फेरी मारून आलो तरी तू आधी म्हणाला, शिकार अर्धी खाल्लीस. लांडगोबाही तसेच म्हणाला, मी आधी फेरी मारली, शिकार मी नाही खाल्लेली. असं दोघांचं भांडण भांडण भांडण, तूच शिकार खाल्लीस, असं दोघांचं भांडण चाललं. शेवटी भांडणात एक दोघेही मरण पावले. मग काय, आयताच वाघोबांचा फायदा झाला. आधी हरणाची शिकार अर्धी खाल्ली होती, परत अर्धी शिकार, आणि अस्वल मामा आणि लांडगोबा यांची शिकार वाघोबाला मिळाली. म्हणून दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ होतो. म्हणून कोणतीही गोष्ट, भांडण असू, गोष्ट असो, काहीही असो, आपापल्यात दोघातच मिटवावं, तिसऱ्याला कधी बोलवू नये, नाहीतर आपण संकटात पडतो आणि तिसऱ्याचा लाभ होतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.